तुम्ही बघू शकता वर्ग आता असं झालेलं आहे आमचं. आता आम्ही नाश्ता वगैरे करतो, नंतर भांडे घासायला चालू होतो. स्प्राईटचे पॅक भरून राहिले आमचे. सब्जी मंडीत आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्ही ना मटर घेतलेले आहेत, देशमुख सरच्या हाती मटर दिले आहे. आणि इथं हिशोब चालू आहे, सरला पैसे देणं चालू आहेत. आणि आता आम्ही आलू घेतो. मी आलू घ्यायला आलो, तर आलू घेऊन आलो मी. किती किलो आलू, किती किलो घ्यायला लागते सर आलू? आम्हाला 7 किलो आलू पाहिजे. तर ते सरनं 7 किलो आलू काढला. कांदे बी घेणं झाले आमचे इथंच. आणि आम्ही तर आमच्यासोबत भाजीपाला घ्यायला भोयर मॅडम, खाडे मॅडम पण आहेत. आणि आता सर कॉलेजवर गोबी घेऊन चालले आणि मी त्यांच्या गाडीवर टमाटर ठेवून देतो. पकडा, आरामात जा. अशा प्रकारे आमचा भाजीपाला अर्धा गेलेला, अर्धा इथंच आहे. तर आता शिवजयंतीचा भाजीपाला घेऊन झाला आमचा. तर आमचं आम्ही सर्व आता एक जण आमचा मागे आहे लपलेला. ये रे भाऊ समोर.
आलो ना दादा, एक ना वटाणा घेऊन.
सर्व जो भाऊ घेऊ आहे तो या भाऊनं गेला, प्रीतम भाऊ प्यारे आमचे.
रितेश, रितेश.
प्रीतेश आहे का ना, मला नाव नाही माहित त्यावेळी, I am sorry. आणि भाजीपाला दाखवा.
ते वटाणा काय आम्ही वटाणे
आणि काय विशेष उपस्थिती एकता मॅडम खाडे आणि वैष्णवी मॅडम भोयर. आणि त्याचप्रमाणे हा ना बाजूला तुम्ही सेकंड कॉपी. हे आमचा भाजीपाला अर्धा. आता आम्ही शेंगा आणल्या आहेत मटरच्या आणि ती मटर आम्ही गटर
मटर पनीर, मटर पनीर.
काढत आहे. आमच्यासोबत एकता मॅडम प्रमुख
मटर भाजी केली असती तर मटर पनीर.
प्रमुख अतिथी, प्रमुख पाहुणे. दोन दोन आहेत. दोन दोन आहेत.
मटर पनीर.
आता वाटाण्याचे शेंगा आमचे काढणं झालेले आहेत. आणि आता जे पत्र आहे ते हे आता आमचे माननीय प्रितेश भाऊ हे आता त्यांच्या बकरीसाठी आणि बोकडीसाठी घेऊन चाललेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता एवढे आमचे मटर झालेले आहेत.
Side business.
हा जो साईड बिझनेस आहे त्यांचा बकऱ्यांचा, मास्तर प्लस बकऱ्या. हा, आणि
आपला सामान विमान सर्व आणून झाला आता.
सामान आलेला आहे, मटर आलेला आहे, टमाटर
मटर पण काढून आहे. उद्या बस सिलेंडर लावणं आहे आणि पेटवणं आहे. आपला कार्यक्रम चालू करणं आहे.
बरोबर, एकदम बरोबर.
बाकी राहिलं सुईला पाहू उद्याच्या तारखेत.
ओके.
चला, लावा लॉक आता. Good night.
Good night. अशा प्रकारे आज आमचा दिवस संपलेला आहे, झालेला आहे. तुम्ही बघू शकता आता अंधार पडत आहे आणि आम्ही जातो आता आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.